मूर्ती तयार केली मॅडम आणि महादेवाची पिंड सुद्धा छान केली. आणि बैल पोळा निमित्त जे बैलाचा सण असतो तो बैला बैल सुद्धा खूप छान तयारच केले. चार चार पाहिजे. गाय काय का? हा, एक गाय खूप छान बनवली. या मातीकामाच्या कलाकृतीतून आपल्याला जो आपल्या वर्गाला जो कार्यानुभवाचा विषय आहे, कागद काम जसं करता तसं मातीकाम सुद्धा एक उपक्रम आहे. आणि या मातीकामापासून यांनी खूप छान असं गणेश मूर्ती आणि बैल बैल आणि महादेवाची पिंड या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी खूप छान तयार केलं. त्यांचं खूप खूप अभिनंदन मॅडम. येणाऱ्या या सणानिमित्त, उद्या होणाऱ्या बैलपोळ्यानिमित्त आणि गणपतीच्या गणेश चतुर्थीनिमित्त हे जे कार्यानुभवाचा जो अभ्यास आहे हे त्यांनी प्रत्यक्षात प्रतिकृतीच्या माध्यमातून तयार केला. याबद्दल यांचे मार्गदर्शक तिडके मॅडम, येवतीकर मॅडम आणि आपल्या खेडकर मॅडम यांनी यांना खूप छान असं मार्गदर्शन केलं. त्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो.
हसा.